बाबा सिद्धीकी यांनी congress सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. congress सदस्य पदाचा त्यांनी राजीनामा दिल्याची आताची महत्त्वाची अपडेट आपल्याला कळते. तर बाबा सिद्धीकी आता लवकरच ajitpawar गटामध्ये प्रवेश करणार आहेत. मी तरुणपणात भारतीय राष्ट्रीय congress पक्षामध्ये सामील झालो होतो आणि आता पक्षाचा आणि माझा कार्यकाळ इथपर्यंतच होता असं बाबा सिद्धीकी म्हणालेले आहेत. आताची ही महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. बाबा सिद्धीकी यांनी congress सदस्य पदाचा राजीनामा दिलेला आहे. त्या संदर्भातली ही महत्त्वाची अपडेट त्यांनी ट्विट करून दिलेली आहे. नेमकं त्यांनी ट्विट काय केलंय आपण पाहूयात. तर मी तरुणपणात भारतीय राष्ट्रीय congress पक्षात सामील झालो आणि 48 वर्षांचा हा एक महत्त्वाचा प्रवास आहे असं बाबा सिद्धीकी आपल्या ट्विटमध्ये म्हणाले. आज मी भारतीय राष्ट्रीय congress पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देतोय असं ट्विट बाबा सिद्धीकी यांनी केलेलं आहे. तर मला व्यक्त करायला खूप काही आवडलं असतं, काही गोष्टी न सांगितल्या बऱ्या आहेत. या प्रवासात सहभागी झालेल्या सर्वांचे मी आभार मानतो असंही बाबा सिद्दीकींनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन गाडे यांच्याकडून. सचिन, काय सांगाल, बाबा सिद्दीकींनी हे सूचक असं ट्विट केलेलं आहे आणि congress सदस्य पदाचा राजीनामा दिला, काय अधिकचे अपडेट्स?
नक्कीच हा येणाऱ्या निवडणुकीत congress साठी झटका मानला जातो, कारण बाबा सिद्धीकी हे बरेच वर्ष congress चे सदस्य राहिलेले आहेत, अनेक अनेक वेळेला आमदार देखील राहिलेले आहेत आणि ज्या बांद्रा परिसरामध्ये ते राहतात, आजवर निवडून आलेले होते, तिथे एक मुस्लिम मतांची संख्या चांगलीच आहे. याआधी मुस्लिमची संख्या जास्त आहे आणि त्यामुळे जर बाबा सिद्धीकी ऐन निवडणुकीच्या वेळी जर congress ला सोडचिठ्ठी देत असतील तर नक्कीच तो congress साठी एक झटका मानला जातोय. बाबा सिद्धीकी यांनी अद्याप त्यांचं पुढचं पाऊल केलं नाहीये, मात्र चर्चा अशीच आहे की लवकर राष्ट्रवादी ajitpawar गट आहे त्याच्यामध्ये प्रवेश होईल. तर नक्कीच जे आता महायुती आहे त्यांना या बाबा सिद्दीकींच्या आगमनाने मोठं बळ मिळू शकतं आणि जो मतदारसंघ आज या घडीला भाजपसाठी कठीण मानलं जातोय तर त्या मतदारसंघात कुठे ना कुठे एक डॅमेज कंट्रोल भाजप आणि महायुतीच्या वतीने करण्यात आल्याचं आपल्याला दिसून येत आहे.
अगदी सचिन, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहतोय, मी तरुणपणात congress पक्षात सहभागी झालो आणि हा 48 वर्षांचा प्रवास याच ठिकाणी संपतोय असं म्हणत बाबा सिद्धीकी यांनी congress सदस्य पदाचा राजीनामा दिलेला आहे. आताची ही महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता या घडामोडींना वेग आलेला आहे. त्याच पार्श्वभूमीवर ही महत्त्वाची घडामोड आज आपण पाहतोय. बाबा सिद्धीकी यांच्या ajitpawar गटातील चर्चेसंदर्भात गेल्या काही दिवसांपासून चर्चा सुरू होत्या, मात्र बाबा सिद्दीकींनी जाहीरपणे तशी भूमिका सांगितलेली नव्हती. मात्र आता जाहीरपणे त्यांनी मान्य केलेला आहे. हा congress सदस्य पदाचा राजीनामा देऊन त्यांनी ajitpawar गटात प्रवेश करणार असल्याचे हे संकेत दिलेले आहे. आताची ही महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. तर येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांना उमेदवारी मिळते का किंवा कशासाठी नेमका त्यांनी हा निर्णय घेतलाय ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र सध्याची ही महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. मागील काही दिवसांपासून आपण पाहत होतो congress चे 15 आमदार हे महायुतीमध्ये सामील होण्याची चर्चा सुद्धा सुरू होती. त्यामध्ये मिलिंद देवरा झाले आणि त्यानंतर आता बाबा सिद्दीकी यांनी सुद्धा congress ला रामराम ठोकलेला आहे. एकूणच नेमकं चाललंय काय असा प्रश्न आता निर्माण होतोय.